ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची 27 सप्टेंबरला सांगलीत आरक्षण संवाद सभा. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने SC ST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयर लावण्यासंदर्भात जाचक निर्णय दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी व भविष्यात आपली भूमिका काय असावी ही भूमिका मांडण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी राजमती भवन, नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ, विश्रामबाग, सांगली येथे आरक्षण संवाद सभेत मार्गदर्शन करणार आहेत.
न्यायालयाने उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिला तसेच त्यात क्रिमी लेयर घालण्याचा जो निर्णय झाला तो निर्णय इथल्या दलित आदिवासी चळवळ संपवण्याचा भाग आहे. SC ST आरक्षण फक्त उपवर्गीकरणापुरता मर्यादित नाही, तर त्यात क्रिमी लेयरची अट घालण्यात आल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. सत्ताधारी भाजपने तसेच विरोधी पक्ष काँग्रेसने या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं. काँग्रेस प्रणित कर्नाटक आणि तेलंगणा येथील मुख्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करण्यासाठी समिती देखील गठीत केली. तरी सुप्रीम कोर्टाच्या या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी व भविष्यात आपली भूमिका काय असावी ही भूमिका मांडण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी राजमती भवन, नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ, विश्रामबाग, सांगली येथे आरक्षण संवाद सभेस मार्गदर्शन करणार आहेत. तरी SC ST समुदायातील सर्व प्राध्यापक, डॉक्टर, उद्योजक, शिक्षक, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी या सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, सांगली शहराध्यक्ष इरफान केडिया, वाहिद सनदी, ऋषिकेश कोलप आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.